रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwariचं 27वं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. राजविद्या राजगुह्य योग आहे, 9वा अध्याय, ओवी नंबर 226. अखंड अगर्वता होऊने तयाची विनय हेची संपत्ती, ते जय जय मंत्रे अर्पिती माझ्याच ठाई. याचा अर्थ असा आहे की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जे नेहमी निरभिमान अवून राहतात, म्हणजे जे अभिमानास विरहित आहेत, त्यांना अभिमान नाही, नम्रपणा ही त्यांची संपत्ती असते आणि ती संपत्ती जय जय या मंत्रघोषाने माझ्याच ठिकाणी अर्पण करतात. आता भगवंताचं नामस्मरण आपण चालू केलं, पाहिलं महत्त्व काय आहे, नाही का? माझे नि नाम घोषे, भगवंताचं नामस्मरण केलं काय होतं आपण मागच्या प्रवचनात पाहिलं. आता त्याचा परिणाम काय होतो, तर भगवान श्रीकृष्ण सांगतात की भगवंताची जो सतत नामस्मरण करतो तो अत्यंत विनयशील होतो. विनयशीलता हीच त्याची संपत्ती असते. भगवंताच्या नामस्मरणाने काय होतं, तर त्याला सगळीकडे भगवंत दिसायला लागतो. मग तो मित्र भेटला, नातेवाईक भेटले, भिकारी भेटला, दुकानदार भेटला, तरी त्याला प्रत्येकामध्ये त्याला भगवंत दिसायला लागतो. मग ती सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता या मुक्ती त्याला सहज प्राप्त होतात. आपण हरिपाठाच्या प्रवचनामध्ये पाहिलेलं आहे. मग सगळ्यांना एक सांगायचं ते राहिलंच की या यूट्यूब चॅनलला हरिपाठाच्या 27 अभंगाचं निरूपण आहे, पसायदानाच्या 9 अभंगाचं निरूपण आहे, दोघांची प्रस्तावना पण आहे आणि आता Dnyaneshwariच्या आत्तापर्यंत समजा 26 अभंग, 26 ओव्यांचं निरूपण झालेलं आहे. पुढं ते चालू राहील. प्रत्येक प्राण्यामध्ये भगवंत दिसू लागला की तो प्रत्येक प्राण्यापुढं नम्र होतो आणि ही नम्रताच त्याची संपत्ती असते. माणूस नम्र झाला म्हणजे काय होतं, नाही का? आपण प्रत्येकाला नमस्कार केला म्हणजे काय होतं, तर त्याच्या हृदयामध्ये जो परमेश्वर आहे तो जागृत होतो आणि तो पण विनयशील होतो आणि आपल्याला प्रत्येकामध्ये देव दिसू लागल्यामुळं आपल्याला भगवंताचं अस्तित्व सगळीकडे जाणवायला सुरुवात होते.
भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, आदी ब्रह्मा करुणी शेवटी मशक धरुणी माझी समस्त हे जाणूनी स्वरूप माझ्या. ब्रह्मदेवापासून चिलटापर्यंत, सृष्टीचे निर्माते कोणी? ब्रह्मदेव. तर त्यांनी निर्माण केलेलं शेवटचं प्राणी म्हणजे चिलट. तर तिथपर्यंत माझी समस्त हे सगळेजण माझे आहेत, मी निर्माण केलेले आहे आणि ते माझेच स्वरूप आहेत. मग वाढ धाकुटे न म्हणती, सजीव निर्जीव नेनती, देखलिये वस्तू उजू लुटती मीच म्हणून. वाढ म्हणजे काय? मोठे. वाढ धाकुटे म्हणजे छोटे मोठे असं काही मानायचं नाही. हा श्रीमंत, हा गरीब, हा ज्ञानी, हा अज्ञानी, हा खेड्यातला, हा शहरातला, हा बॉस, हा साहेब, हा शिपाई नाही. सगळेजण आपल्याला सारखं. तुम्ही ऑफिसमध्ये काम करता असता, जेवढं साहेबाला मान देता तेवढाच मान तुम्ही शिपायाला सुद्धा द्या. साहेबाला आहो जाऊ म्हणता ना, शिपायाला पण आहो जाऊ म्हणा, नाही का? ए इकडे रे गणू असं नाही म्हणायचं, गणेशजी इकडे या असं म्हणा. पहा त्याला इतकं छाती फुगते, मला आहो जाऊ हाक मारले, आणि मग तो तुमचं प्रत्येक काम करायला लागतो. पण त्याच्यात देव पहा. आणि तुम्हाला खरं सांगतो, कोणत्याही मोठ्या माणसापेक्षा छोटी माणसं जास्त उपयोगी असतात. छोटी माणसं मनापासून तुम्हाला मदत करायला तयार होतात, मोठी माणसं अहंकाराने लांब राहतात. तुम्ही त्यांना किती नमस्कार करा, त्यांच्यापुढे चाटुगिरी करा, तुमची अडचण आली तर कोणी मंत्री आमदार तुमच्या मदतीला येत नाही. पण जर तुम्ही खालचे वॉचमन झाडूवाल्यांना नेहमी नमस्कार करत राहिलं तर ते पटकन धावत येतील. म्हणून भगवंत सांगतात ते की वाढ धाकुटे न म्हणीचे, छान मोठे काही मानायचं नाही. सजीव निर्जीव नेनती, सजीव निर्जीवसुद्धा मानायचं नाही. जे वस्तूसुद्धा उचलून ठेवताना हळूच ठेवायची, काय तर त्याच्यामध्ये सुद्धा परमेश्वर आहे. झाडाला सुद्धा विनाकारण तोडायचं नाही, कारण त्याच्यामध्ये सुद्धा परमेश्वर आहे. हे जेव्हा माणसाच्या मनामध्ये यायचं, ही वस्तू उजू लुटती मीच म्हणून, प्रत्येक गोष्टीत परमेश्वर आहे असं मग आपल्याला भास व्हायला सुरुवात होते. आता नम्रता हा दैवी गुण आहे, तो प्रत्येकामध्ये येणं हळूहळू अवघड होत आहे. एक लक्षात घ्या, नम्रता म्हणजे दुबळेपणा नाही, तर तो एक अलंकार आहे. तुम्ही मोठ्या माणसापुढं जो पैलवान आहे त्याच्यासमोर तर सगळे नम्र होतात, पण जो दुबळा आहे, जो गरीब आहे, त्याच्यासमोरसुद्धा नम्र होणं ही तुमची विनयशीलता आहे.
जे वॉचमनला आपल्यासुद्धा नमस्ते, काय चाललं बाबा, बरं आहे का असं म्हणणं, त्याला हृदय एकदम शांत वाटतं. त्याच्यातला देव आपल्याला आशीर्वादच देतो. तुम्ही साहेबाला तर नमस्कार करतात, शिपायाला पण गेल्यावर नमस्कार करा. नमस्ते, काय त्याचं समजा नाव गणेश असं, नमस्ते गणेशजी, काय चाललं बाबा, लवकर आलास, बरं झालं. त्याला खूप आनंद होतो. जे जे भेटले भूत ते ते जाणे जे भगवंत. त्याच्या प्रत्येकात पण पाहिलेलं की आपल्याला लहान मोठं, साहेब शिपाई, हा श्रीमंत हा गरीब, हे भान काही राहत नाही. जो ज्ञानी असतो तो भगवंताचं खरं रूप ओळखायला सुरुवात करतो आणि त्या ज्ञानाने तो नम्र होतो. त्याला ज्ञान कोणतं प्राप्त होतं की प्रत्येकात भगवंत आहे, त्याच्यामुळे तो कोणाला दुखवत नाही. पण काही अतिशहाणे ज्ञानी असतात, पुस्तक किडे, पुस्तकं वाचून ज्ञानी झालेले, त्यांचा अहंकार वाढतो. माझी सगळी Dnyaneshwari पाठ, मी वेद वाचलेत, मी अभ्यास केला आहे, मी काशीला जाऊन आलो, काशीमध्ये शिकून आलो, सगळं शिकलं बाबा तू, पण तू नम्र नाही ना झाला. तू अजूनही ताठ्यामध्ये सगळ्यांना बोलतो, ये जा म्हणतो प्रत्येकाला, प्रत्येकाच्या अंगावर डापरतो. का तर तू ज्ञानी आहे, तुला सगळ्यांनी नमस्कार करा, तू कोणाला नमस्कार नाही करणार. तर हा अहंकार माणसाला परमेश्वरापासून दूर नेतो आणि त्याच्या जीवनाची नासाडी करून टाकतो. ज्ञानेश्वर माऊली याबद्दल सांगतात ते, तैसे पाचाही गाठी पडे, जे देहा का उघडे नाचवे चहूकडे, तो अहंकाराचा जा. नवल अहंकाराची गोठी, विशेषण लगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटे नाच. अहंकार जो आहे ना, हा गरीबाला होत नाही, ज्ञानी माणसाला लवकर होतो आणि मग तो त्याला पाहिजे तसं नाचवायला सुरुवात करतो. आता अहंकार जो आहे ना, हा काहींना रूपाचा असतो. एखादी सुंदर स्त्री असेल की तिला गर्व असतो, मी खूप सुंदर आहे, मग ती बाकीच्यांचा अपमान करत सुटतो. एखादा माणूस पैशाने श्रीमंत असतो, मग तो भावाला सुद्धा अपमानित करतो, तुझं काय नाही का, मेरे पास बंगला आहे, गाडी आहे, तेरे पास क्या आहे. अरे पण ती बंगला गाडी किती दिवस टिकणार आहे? वेळ आली तर सगळं सोडून द्यावं लागतं. काहींना ज्ञानाचा अहंकार असतो, काहींना रूपाचा असतो, काहींना पैशाचा असतो, अनेक प्रकारचे अहंकार, बुद्धीचा अहंकार असतो, काहींना सत्तेचा अहंकार असतो. सत्तेवर मंत्री झाले की मग याला तुरुंगात टाक, त्याला तुरुंगात टाक, याच्यावर खोटे आरोप लाव, त्याच्यावर खोटे आरोप लाव. आणि सत्ता गेली की हात जोडून उभं राहिला, तर मला नका तुरुंगात टाकू, मी चुकलो मागच्या वेळेस. आहे ना, आपल्या डोळ्यासमोर उदाहरणं आहेत नाही.
भगवंत आपल्याला ते सांगतात आहे की अहंकार हा टिकत नाही. पाची पांडव जे महाबलाढ्य होते, अर्जुनाला पौरुषत्वाचा अभिमान होता का, तो एकमेव पुरुष म्हणजे त्याला छातीवर स्तनाचे चिन्ह नव्हते, त्याच्यामुळे त्याला एकमेव पुरुष म्हटलं. त्याला कसलं रूप घ्यावं लागलं? बृहन्नडा म्हणजे छक्का. द्रौपदीला गर्व होता, मी 5 महाबली पुरुषांची पत्नी महाराणी आहे, तिला दासी व्हावं लागलं. सम्राट धर्मराजाला राजाचं भाट व्हावं लागलं. महाबली भीमाला स्वयंपाकी व्हावं लागलं. नकुल सहदेवाला दास व्हावं लागलं, घोड्याचा खरारा करा कोणी अमुक. आपल्याला हे महाभारतामध्ये शिकायला जे मिळतं तर हेच की तुमची वेळ आली तर तुम्हाला जे कर्म आहे किंवा जो तुमचं नशीब आहे ते कुठल्या कुठं नेऊन ठेवतं. राजाला भिकारी करतं आणि भिकाऱ्याला सुद्धा राजा करून टाकतं. म्हणून नेहमी नम्र राहा. नेहमी नम्र राहिलं तर काय होतं, म्हणाला आपण कोणाला दुखवलं नसल्यामुळे कोणी आपला अपमान करत नाही. आता मी एखाद्याचा अपमान केला सारखा आणि नेमकं त्याच्याकडे जायची मला वेळ आली तर तो माझा अपमान केल्याशिवाय सोडेल का? नाही सोडणार. मी जर नेहमी त्याच्यापुढं नम्र असेल, नमस्कार, तर तो मला अरे काही काळजी करू नका, तुमची आज वेळ आली म्हणून काय झालं, मी आहे तुमच्यावर, तुम्ही मला नेहमी मान दिलात, आज मी तुमचं काम करतो. नम्रतेचे फायदे खूप आहेत. आपले उत्तमत्व नाठवे, पुढील योग्यायोग्य नेनवे, एक सरे व्यक्ती मात्राचे निनावे नमूची आवडे. जैसे उंची उदक पडिले, ते तळतटवरी जे उगेले, तैसे नमिजे जे भूतदास देखिले, तैसा स्वभावची तयार. नम्र माणसं काय करतात ते सांगतात ते की योग्यायोग्य कोण श्रीमंत गरीब काही पाहू नका, एक सरे व्यक्ती मात्राची नावे, सारखे सगळे व्यक्ती सारखेच मानायचे. जसं उंचावर उदक टाकले की ते उताराकडे धावतं, तसं आपलं मस्तक नेहमी नम्र झालं पाहिजे. अशी मान वर करून समोर ऐ काय रे, फार दिवस टिकत नाही. तुम्हाला अपमान हा सहन करावाच लागतो. पर नम्रता दाखवायची तर ती हृदयातून पाहिजे, दाखवण्यापुरती नाही. पुढारी लोक कसे सगळे जमले का हात जोडायचे, नमस्कार नमस्कार, मनात भाव असतो का काही? नाही. त्यांच्याकडे जाते काम नाही करत. एक फोटोग्राफर चाललेला असतो, व्हिडिओ शूटिंग चालू असतो, म्हणून सगळ्यांशी हात जोडतात. मनात नम्र भाव आहे का? नाही.
पण जे ज्ञानी आहेत त्यांच्या मात्र मनातूनच ज्ञान नम्रभाव असतो, त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये एक संतोष असतो, समाधान असतं. नम्र होतानाही भगवंताचीच आठवण राहते. का नम्र होतो? तर त्याच्या रूपातला देव मला दिसतो म्हणून मी नम्र होतो. अहंकार हा निसर्गताच भिनलेला आहे. सर्व प्राणीमात्रामध्ये अहंकार आहे, भीती आहे, नाही का, नंतर राग आहे. हे षडरूप आहेत प्रत्येक प्राणीमात्रामध्ये. लहान पोरगंसुद्धा चिडतं, मोठी माणसं चिडतात, म्हातारी माणसं तर जास्त चिडतात. अहंकारसुद्धा काय होतं, कशाचाही अहंकार असतो माणसाला, कशाचाही आहे. एखाद्या बाईने दागिने घेतलं तर तिला मी बघा 5 तोळ्याचं मंगळसूत्र घातलं, तुझं तर 3 तोळ्याचंच. अरे हो, पण तिचं मंगळसूत्र 3 तोळ्याचं आहे, पण तिच्या हातातल्या बांगड्या 10 तोळ्याच्या आहेत, तुझ्या किती आहेत? तिच्या नवऱ्याकडे सोनं कमी असेल, पण त्यांचं घर मोठं आहे. काय बाप, कशाचा अहंकार होतो माणसाला समजतच. पण ते माणसाला अहंकार, माणूस स्वतः खुश होतो, दुसरा खुश होत नाही. मला खूप अहंकार झाला, मी केवढं मोठं घर बांधलं, माझं घर पाहायला तर लोक आले पाहिजेत. माझ्या घरामध्ये जर येऊन लोक आनंदाने राहिले, त्यांना पाहून आनंद झाला तर मला आनंद आहे. नुसतं मी मोठं घर बांधलं, तुमचं कुठे छोटं आहे, तुमचं घर तुम्हाला लागलं. तुमच्या घरात येतं कोण? घराला घर पण मोठे पण कधी जेव्हा तुमच्या दारात 1000 चपला आहेत, लोक वारंवार येतात, ते घरामध्ये तुमचं काहीतरी काम निघतंय, लोक तिथं काहीतरी खातात आहे, पितात आहे, तृप्त होऊन जातात आहे, तेव्हा त्या घराला खरं महत्त्व येतं. नुसतंच मोठं घर आहे, चकचक आहे, सगळं भारी फर्निचर, कोणीच येत नाही, त्याचा उपयोग काही नसतो. विनयशीलतेच्या अनेक संतांच्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. नम्रता म्हणजे काय? विनयशीलता. की एकनाथ महाराज, तुकाराम महाराज यांच्या विनयशीलतेच्या, नम्रतेच्या अनेक कथा आपण पाहिलेल्या आहे. पण ही विनयशीलता येतं जिथं नामघोष आहे, जिथं परमेश्वराचं चिंतन आहे, परमेश्वराचं नामस्मरण आहे, त्याच्यामध्येच विनयता येत. काही न करता विनयता येत नाही. मी ठरवलं काही नाही, मी आजपासून नम्र होणार, सगळ्यांशी होणार. नाही, माझं तासभर टिकेल, नंतर टिकणार नाही. कारण माझा मूळचा जो स्वभाव आहे अहंकारी, तो आपोआप बाहेर पडतो. म्हणून परमेश्वराचं नामस्मरण केलं की आपोआप तुम्ही नम्र होतात. भगवान श्रीकृष्ण सांगतात त्या अर्जुनाला, काही एकाचेनी वैकुंठा जावे, ते तिही वैकुंठीच केले आघवे, तैसे नामघोष गवळले धवळले विश्व.
नामस्मरण करून लोक वैकुंठाला जातात परमेश्वराकडं, पण ही संत मंडळी, नम्र मंडळी काय करतात, ती ही वैकुंठच केले आगे, सगळं जगच वैकुंठ करून टाकतात. तैसे नाम घोष गवळे ढवळले. नामघोषाचं महत्त्व काय, तर ते स्वतः तर वैकुंठाला जातात, पण सगळं जगच वैकुंठ करतात आणि सगळ्यांना मुक्त करायचा प्रयत्न करतात. तो मी वैकुंठी नसे, एक वेळ भानुबिंबीही न दिसे, वरी योग्यांची मानसे उमडरून जाय. भगवंत सांगतात मी काय आहे, मी एका वेळ वैकुंठात सापडणार नाही, एक वेळ सूर्यबिंबामध्ये दिसणार नाही, कधी योग्यांच्या मनामध्ये दिसणार नाही ऋषीमुनींच्या, पण मी कुठं दिसेल, परी तयापाशी पांडवा मी हरपला गिवसावा, येथे नामघोष बरवा करती आहे. मी कुठं सापडेल, हरवलेला मी माणूस कुठं सापडेल भगवंत, जेथे नामघोष बरवा करती बा, जिथे नामघोष चालू आहे, जिथे नामस्मरण चालू आहे, तिथं मी तुला हमखास सापडेल. भगवंताला नम्रता प्रिय आहे. भगवंताला प्रसन्न करण्यासाठी आपल्या अंगी नम्रता हवी. नुसता जप केला, दानधर्म केलं, पायी यात्रा केली, पण मनामध्ये जर नम्रता नसेल, दान देताना दान घेणारा मोठा आहे, आपण गरीब आहोत, तो आपल्याकडून दान घेतो म्हणजे तो आपल्यापेक्षा मोठा आहे असं मनामध्ये येणं ही भावना नम्रतेची आहे. मी मोठा आहे म्हणून तुम्हाला दान देतो ही भावना तुमच्या मनातलं पापी भावना आहे. तुम्हाला अहंकार आहे की तुम्ही काहीतरी देता. भगवद्गीतेमध्ये सुद्धा दानाचं महत्त्व सांगितलेलं पुढे येईल आपल्या याच्यामध्ये प्रवचन, की दान घेणारा हा दान देणाऱ्यावर उपकार करतो, म्हणून त्याच्यापुढे नम्र झालं पाहिजे. म्हणून दान देताना नेहमी हात जोडलेले असणं गरजेचं आहे. आपल्या नम्रतेने समोरच्या हृदयातला परमेश्वर जागा होतो. महाभारतामध्ये पाची पांडवांचं उदाहरण आहे की ते जेव्हा नम्र झाले तेव्हा त्यांना सगळं राज्यवैभव प्राप्त झालं. येणारे सुख नम्रतेने भोगावं, येणारं दुःखसुद्धा नम्रतेने भोगावं. जे दुःखामध्ये दुःखी व्हायचं कारण हे बाबा आपल्या कर्माचं फळ आहे, परमेश्वराची कृपा समजायचं. सुख आलं तरी ती परमेश्वराची कृपा समजायचं आणि आपल्या अंगातली विनयशीलता अजिबात संपू द्यायची नाही. म्हणून परमेश्वराला नम्र हा भाव आवडतो. म्हणून आजपासून आपण काय करायचं तर नम्र व्हायचं. राग आला तर मनातल्या मनात गिळायचं, छोटा मोठा मानायचा. मग भिकारी असो, छोटा दुकानदार असो, साधं भाजीवाली असो, आपल्या ऑफिसमधला शिपाई असो, घरातली मोलकरीण असो, नमो नमः. सगळ्यांना हात जोडायचे, नमस्कार करायचा, कारण त्याच्यातलं हृदयातला परमेश्वर आपण पाहायचं. तर आज आपण इथं 27 नंबरचं प्रवचन थांबूया. सगळ्यांना माझी विनंती आहे की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या व्हॉट्सअप फेसबुकवर मित्रांना पाठवा. या यूट्यूब चॅनलवर हरिपाठ, पसायदानाच्या अभंगाचं निरूपण आहे. खूप लोकांना ते आवडलेले, जवळ 45 लाख लोकांनी आत्तापर्यंत ही प्रवचनं ऐकलेली आहेत. तुम्हीसुद्धा सगळ्यांना पाठवा, मला पण, आणि तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.